सगळ्यात पहिले मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद देते, कारण की फेसबुकवर हेच जे व्हिडिओ मी टाकत आहे त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद तुमचा भेटत आहे, त्याच्यासाठी thank you so much. तर आज होता फोटोशूटचा सेकंड डे आणि आज मला जे लुक करायचं होतं ते होतं बॉल गाऊन. प्रत्येकाला प्रत्येक दिवशी ज्या आपल्या आपल्या मॉडेल घेतलेल्या आहेत त्याच्यानुसार 5 लुक करायचे असेल, त्याच्यानुसार एक कोणता पण लुक आपल्याला करायचा असतो. आणि हा जो शूट आहे हा 5 दिवसाचा असतो. त्या 5 दिवसाच्या शूटमध्ये 5 लुक करायचे असते. पहिला असतो महाराष्ट्रीयन लुक, बॉल गाऊन, त्याच्यानंतर साऊथ इंडियन, ब्रायडल आणि हळदी लुक, असे 5 लुक आम्हाला करायचे असतात आणि हेच आमची परीक्षा असतात. आणि एक ही पण परीक्षा असते आमची, थेरी परीक्षासुद्धा घेतली जाते, ज्यामध्ये आम्हाला काही प्रश्न विचारले जातात त्याचे उत्तर, आणि ती परीक्षासुद्धा खूप स्ट्रिक्ट अशी परीक्षा असते. बहुतेक मी त्याचे व्हिडिओ नाही काढलेले आहेत, पहिल्याच दिवशी ती परीक्षा झालेली, कालच्या व्हिडिओमध्ये मी नाही दाखवलं त्याच्यामुळं. आणि त्याच्याही मागचं कारण आहे, कारण की आमच्याजवळचे मोबाईल वगैरे सगळं घेतलं गेलेलं होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ काढणंच नाही झालं. आणि जेव्हा परीक्षा वगैरे सगळं झालं तेव्हा आम्हाला आमचे मोबाईल दिल्या गेले. पहिलेच मोबाईल घेतले आणि नंतर लास्टमध्ये आम्हाला ते मोबाईल दिले, त्याच्यामुळं त्याच्या एकही क्लिप आमच्याजवळ नाही आहे, माझ्याजवळ नाही आहे, बाकीच्यांजवळ पण नाही आहे. तर इथे ही माझी आजची मॉडेल होती आणि तिचा बॉल गाऊनचा आजचा हा लुक होता, बॉल गाऊन घातलेला होता. जी मॉडेल होती माझी आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या जी मॉडेल राहणार आहे तिच्याकडूनच मी हा बॉल गाऊन रेंटने घेतलेला होता. खूप जण विचारतात की हे जे आउटफिट्स आहेत ते तुम्ही कुठून घेता, मॉडेल कुठून हे घेता तुम्ही. तर त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगते की जेव्हा आपण क्लासमध्ये जातो, माधुरी खेसे मॅमचे जेव्हा क्लास जॉईन करतो तेव्हा तुम्हाला तिथल्या ज्या मॉडेल आहेत त्या आपल्याला मॅसेज टाकतात की ताई मॉडेल जर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा म्हणून. तर मग त्यातल्याच आपल्याला मॉडेल चॉईस करावं लागतात की ह्या कोणत्या पाहिजे आपल्याला, आपल्या पैशानुसार बजेटनुसार आपण त्या मॉडेल घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर हे जे आउटफिट्स आहेत ते मॅम आपल्याला 2-3 ठिकाणचे नंबर देतात, 2-3 ठिकाण सांगतात की इथे तुम्ही जाऊन घेऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा ऑनलाईनसुद्धा आपल्याला आउटफिटचे तिथे जे काही आहेत अवेलेबल पुण्यामध्ये 2-4 ठिकाण ते सुद्धा मॅडम सांगतात. त्याच्यानुसार आपल्याला जे जिथून आउटफिट्स घ्यायचे आहेत ते चॉईस आपली राहते की तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला तुमची जी ब्रायडल आहे, जी मॉडेल आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ती तयार करायची आहे ते तुमच्यावर राहते. तेच तुमची खरी परीक्षा असते की तुम्ही कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तयार करून आणि मॅडमसमोर दाखवता, तर तीच खरी परीक्षा असते. आणि त्याच्यानुसार स्टारसुद्धा असतात. 5 स्टारपैकी तुम्हाला किती स्टार मिळतात ते खूप महत्त्वाचं असते. आणि मला पहिल्या दिवसपासूनच, पहिल्या दिवसचा जो मेकअप होता त्या मेकअपला मला 4.5 स्टार, नंतर 4.6, 4.7 असे प्रत्येक दिवशी एक एक माझा स्टार वाढत गेला. 4 पॉईंटपासूनच सुरुवात होती पण, आणि त्यासाठी मी खरंच खूप हॅप्पी होती, कारण मला अपेक्षा नव्हती की एवढे चांगले स्टार मला भेटतील म्हणून. पण माझं जे मेकअप होतं ते मी पूर्णपणे टाईम घेऊन आणि मन लावून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत होती. फक्त माझे पॉईंट कटत होते ते म्हणजे मॉडेलसाठी. मॅडमचं म्हणणं होतं की तुम्ही आणखी चांगला मॉडेल घेऊन आणखी चांगले शूट करू शकल्या असत्या, बट माझा थोडासा पैशाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी जास्त पैसे देऊन आणि मॉडेल घेणं हे योग्य नाही वाटलं मला, म्हणून मी कमी बजेटवाल्याच मॉडेल घेतल्या. तर ते थोडंसं 1-2 गोष्टी मग तिथे कमी जास्त झाल्या म्हणून माझे पॉईंट कटले. बट ठीक आहे, मला त्या गोष्टीचं समाधान आहे की माझे मेकअपमध्ये कुठेच पॉईंट कटले नाही, हेअरस्टाईलमध्ये कुठेच पॉईंट कटले नाही, आउटफिट्समध्ये कुठेच पॉईंट कटले नाही, फक्त मॉडेलमध्ये पॉईंट कटले. तर त्याच्यासाठी सुद्धा मी खरंच खूप हॅप्पी आहे. तर अशा पद्धतीने आजचा सगळा शूट झाला आणि शूट झाल्यानंतर आम्ही सगळे बसून गप्पा गोष्टी करायचो. सकाळी जो नाश्ता केला त्याच्यावरच आम्ही संध्याकाळपर्यंत राहायचो, कोणी मधात पाणीसुद्धा पित नव्हतं. एवढे सगळेजणं म्हणजे प्रेशर राहायचं तेवढं की नाही करायचं आहे, करायचं आहे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि काल आम्हाला पूर्ण दिवस टाईम होता, बट आज आमच्यासाठी 3 तासाचा टाईम पिरियड होता. 3 तासात पूर्णपणे मॉडेल तयार करून मॅडमच्या समोर न्यायचे होतं. आणि जर 3 तासापेक्षा वेळ म्हणजे टाईम दिला, 3 घंटे कंप्लीट झाले की मॅडम तिथं अनाऊन्स करायचं की तुमचा टाईम ऑफ झालेला आहे. तर जशी तुमची मॉडेल तयार असेल तशी मॉडेल आपल्याला घेऊन मॅडमसमोर जावं लागायचं आणि तेव्हा मग मॅडम आपल्याला त्याच्यानुसार स्टार द्यायचे. तर अशा पद्धतीने आजचा दिवस झालेला आहे आणि संध्याकाळी आम्ही मस्तपैकी जेवायसाठी गेलो. रोजच आमचं या 5 दिवसातलं असं होतं की आम्ही दिवसभर काहीच खायचो नाही, बट संध्याकाळी मग चांगल्या ठिकाणी हॉटेलमध्ये जाऊनच जेवण करायचो. आज आम्ही ही थाळी घेतली होती आणि ही थाळी एवढी भारी होती आणि एवढं जेवण होतं त्याच्यात की म्हणजे आमच्याच्याने जेवण केल्याच गेलं नाही, ते जेवण पाहूनच पोट भरलं. शेवटी आम्ही चहा घेतलेला, चहा बोलवला आणि सगळेजण त्या चहाच्या मागं लागले, कारण की त्यांनी जे ग्लास दिले होते चहाचे ते आम्हाला जरा खूप आवडले. आणि जेव्हा चहा घेतला तेव्हा तो चहा खूप म्हणजे बेचव होता. आणि इथे बघा या दोघींची मस्ती, ह्या मस्त्या खूप अशा मस्त्या होत्या आमच्या. काहीच गोष्टी मी इथं कॅप्चर करू शकली, काहीच गोष्टी तुम्हाला दाखवू शकली, पण याच्या व्यतिरिक्तही आम्ही खूप मजा केली, मस्ती केली आणि कामसुद्धा केलं आणि सगळेजणं खूप छान होते. आणि मला खरंच खूप चांगलं वाटते की मला नशिबाने खूप चांगल्या मैत्रिणी भेटल्या. तर असा होता आजचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. फेसबुकवर तर चांगला रिस्पॉन्स भेटतच आहे, YouTube वर सुद्धा मला तुमचा चांगला रिस्पॉन्स पाहिजे आहे. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता भेटते उद्या. बाय.